एका लेखकानं स्त्रीविषयी खूप छान लिहिलेलं आहे. तो म्हणतो, जबाबदारीच्या काटेरी कुंपणात अडकलेली, स्वतःपेक्षा जास्त कुटुंबाला महत्व देणारी, प्रत्येक क्षेत्रामध्ये स्वतःचं अस्तित्व साध्य करणारी आणि अहिंसात्मक प्रतीक असलेली प्रत्येक प्रेरणा म्हणजे स्त्री. स्त्रीविषयी जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण स्त्रीचा प्रत्येक पैलू आपल्याला खूप काही शिकवून जातो. आज मी तुम्हाला एका अशा स्त्रीबद्दल सांगणार आहे ज्या स्त्रीचा प्रवास, ज्या स्त्रीचा जीवन प्रवास आपल्याला खूप काही शिकवून जातो, जिच्या प्रत्येक प्रमाणबद्ध रेसिपी आपल्याला एक सुद्धा पदार्थ चुकून देत नाही. सरिताज किचनच्या सरिता पद्मन यांच्याविषयी सांगणार आहे. एका 11 वर्षाच्या मुलीचं तिच्या वडिलांचं छत्र 11व्या वर्षीच हरपलं, तरीही आपल्या आईला प्रत्येक कामामध्ये मदत करण्यासाठी कधीही कुठलाही कामचुकारपणा केला नाही. लहानपणी या सरिताचं एक छोटंसं स्वप्न होतं, ते म्हणजे इतर मुली ज्यावेळी मालिका आणि गाणी बघण्यामध्ये रममाण होत्या की नाही, त्यावेळी 11 वर्षाची सरिता हिला बनायचं होतं दूरदर्शनवरती बातम्या देणारी एक मुलगी. तिचं हे स्वप्न पूर्ण होणार होतं की नाही काय माहित, पण तिचं याच्यापेक्षाही मोठं स्वप्न मात्र पूर्ण होणार होतं. तिचं असणारं वक्तृत्व कौशल्य हे सगळ्यांनाच माहिती. तिच्या चेहऱ्यावरचं हसू यानं कित्येकांचा दिवस छान घालवतो. याच्यामध्येच ती ज्यावेळी एज्युकेशनसाठी MCA साठी पुण्यामध्ये आली त्यावेळी तिनं एज्युकेशन लोन काढलं. पण नंतर तिला असं वाटलं की आपण एज्युकेशन लोन काढून, शैक्षणिक कर्ज काढून आपण आपल्या आईच्या डोक्यावरचं कर्ज वाढवतोय, म्हणून तिनं ते शैक्षणिक कर्ज नाकारून आईला आणि इतर भावंडांना पुण्यामध्ये बोलवून घेतलं. तिथंच ते एका भाड्याच्या छोट्याशा घरामध्ये राहू लागले. आई इतरांच्या घरची बाहेरची कामं करायची. आता यावेळी त्यांना त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका काकांनी सांगितलं की तुम्ही मला डबा देऊन जात जा, म्हणजे डबा देत जा. आता एका डब्याचे कधी 50 डबे झाले हे काही कळलं नाही, कारण हाताला असणारी चव आणि कामामध्ये असणारे प्रामाणिकपणा हा नेहमी आपल्याला उंच शिखरावर घेऊन जातो. हाच व्यवसाय किंवा डब्याचाच जो मेसचा व्यवसाय आहे तो त्यांनी पुढे चालू ठेवला. सरिता ही ज्यावेळी कॉलेजला जायची, सकाळी पहाटे लवकर उठून आईला तिच्या डब्यामध्ये तिच्या कामामध्ये मदत करायची, स्वयंपाकात मदत करायची आणि पुन्हा संध्याकाळी कॉलेजमधून आल्यानंतर पुन्हा संध्याकाळच्या डब्यामध्ये मदत करायची. तिचं कॉलेज चालू होतं. आता ज्यावेळी तिचं कॉलेज संपलं त्यावेळेस तिला एका छान अशा मोठ्या कंपनीमध्ये जॉब लागला. तिला इन्फोसिसमध्ये जॉब लागला. तिचं कामामध्ये असणारा प्रामाणिकपणा यामुळंच तिला UKला जाण्याची संधी मिळाली. इतकी छान संधी एवढ्या कमी वयात सरिताला मिळाली, कारण तिचा तिच्या कामाविषयी असणारं प्रेम आणि प्रामाणिकपणा यामुळेच तिला इतकी छान संधी मिळाली. आता तिच्या आयुष्यामध्ये येणार होतं ते गोड स्वप्न, म्हणजेच तिच्या लग्नाचं स्वप्न. उत्कर्षराव हे तिच्या जीवनामध्ये आले. ते होते एक नेव्हीमध्ये असणारे फौजी. आता आपल्याला माहितीये फौजींचं आयुष्य कसं असतं ते, ते म्हणजे प्रत्येक वेळी होणाऱ्या बदल्या. यामुळे सरिताला तिचा जॉब सोडावा लागणार होता. पण जॉबपेक्षाही जास्त तिचं असणारं स्वप्न, तिच्या साथीदाराबरोबर राहण्याचं स्वप्न हे मात्र पूर्ण होणार होतं.
ज्यावेळी सरिता आणि तिचे मिस्टर विशाखापट्टणमला गेले त्यावेळी तिला तिथं काहीतरी करण्यासारखं नव्हतं, म्हणून तिनं एअरपोर्टवरतीच एका शोरूममध्ये सेल्स गर्लचं काम केलं. तिथं तिला फक्त होता 5,000 पगार, पण तरीही त्याला कमी न मानता तिनं काहीतरी करत राहायचं यासाठी तो जॉब स्वीकारला आणि अगदी व्यवस्थितरित्या पार पाडला. त्याच्यानंतर तिला पहिली प्रेग्नन्सी राहिली, पहिला मुलगा झाला. तिथंच तिला त्याच्यानंतर पुन्हा त्यांची बदली होत गेली. त्याच्यानंतर ते अंदमानमध्ये गेले. अंदमानमध्ये तिनं मॉन्टेसरीचा कोर्स केला आणि तिथल्याच आदिवासी मुलांना तिनं शिकवायला सुरुवात केली, कारण काही ना काही करायची तिची जी इच्छाशक्ती होती ना ती तिला शांत बसू देत नव्हती. त्याच्यानंतर ज्यावेळी त्यांच्या मिस्टरांचा पूर्ण सर्व्हिस पूर्ण झाली त्यावेळी ते रिटायर होऊन पुण्यामध्ये आले. आता पुण्यामध्ये आल्यानंतर त्यांना पैशांची चणचण भासू लागली, म्हणून दोघांनी विचार केला की काही ना काही जॉब करायचा, म्हणून सरिता यांनी त्यांचा पुन्हा जॉब सुरू केला. आता यावेळी त्यांना जॉबमध्ये 8 वर्षांचा गॅप पडल्यामुळे त्यांना काही जॉब इतक्या लवकर भेटणार नव्हता, तरीही त्यांचा प्रवास मात्र चालूच होता. नंतर त्यांना एका कंपनीमध्ये जॉब लागला, त्या ते करू लागले. नंतर त्यांना पुन्हा त्यांच्या मुलासाठी स्वतःची जबाबदारी पार पाडायची होती, एक आई म्हणून आपल्या मुलाला वेळ द्यायचा होता, म्हणून त्यांनी तो जॉब सोडला आणि नंतर मिस्टर जॉब करू लागले. ज्यावेळी ते जॉबला जायचे त्यावेळी त्या सांगतात की माझे मिस्टर हे माझ्या मुलाची त्याचबरोबर घराची काळजी घेत होते. म्हणजे एका यशस्वी पुरुषामागे जशा एका स्त्रीचा हात असतो किंवा स्त्री असते, तशीच एका यशस्वी स्त्रीच्या मागे एका जबाबदारी पुरुषाचा हात असतो, हे यांच्यातून आपल्याला दिसतं. सरिता पुढे सांगतात की ज्यावेळी त्यांची दुसरी प्रेग्नेन्सी राहिली त्यावेळी त्या टीचिंगचा जॉब करू लागल्या. एका शाळेमध्ये मुलगा, दुसऱ्या शाळेमध्ये त्या जात होत्या. त्याचवेळी त्यांना त्यांच्या बहिणीने एक आयडिया दिली, ती म्हणजे युट्यूब चॅनल सुरू करायची. आता ज्यावेळी युट्यूब चॅनल सुरू करायचं त्यावेळी त्यांनी त्यांच्या बहिणीला एक अट घातली. त्यांनी सांगितलं की मी फक्त एकच महिनाभर चालू ठेवणार आहे, कारण युट्यूब मधून पैसे येतात की नाही याच्यावरती माझा काही विश्वास नाही. पण ज्यावेळी त्यांनी युट्यूब चॅनल सुरू केला, पहिली जी डाळिंबाच्या ज्यूसची रेसिपी टाकली त्याच्यावरती तर व्ह्यूज येतच होते, पण नंतर एका महिन्यानंतरच गणेश चतुर्थी आली आणि त्यांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मोदकांचा व्हिडिओ त्यांनी टाकला. तो इतका प्रचंड व्हायरल झाला की त्यांचं जे युट्यूब चॅनल बंद करायचं हे जे म्हणणं होतं ते त्यांनी कॅन्सल केलं आणि त्यांनी त्यांच्या युट्यूब चॅनलवरती लक्ष द्यायला सुरुवात केलं. त्याच्यानंतर त्यांची दुसरी प्रेग्नन्सी राहिली आणि नंतर त्यांनी खूप दगदग होऊ नये म्हणून मॉन्टेसरीचा किंवा जे टीचिंगचा जॉब होता तर तो सोडून दिला आणि नंतर त्या युट्यूबवरती आणि घरामध्ये लक्ष द्यायला लागल्या. आता याच्यामध्येच त्यांनी युट्यूबवरती इतकं जास्त लक्ष दिलं आणि जोपर्यंत त्यांचे जवळजवळ एका महिन्यामध्ये 10,000 एवढे सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि 9 लाख सबस्क्रायबर होईपर्यंत त्यांनी प्रत्येक व्हिडिओ, प्रत्येक एडिटिंग स्वतःच केलेलं आहे कुठल्याही मदतीशिवाय. आता जवळजवळ त्यांच्या चॅनलवरती 1.5 मिलियन पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत आणि त्यांचे व्ह्यूज पण हजारोंमध्ये येतात, लाखोंमध्ये येतात, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. सरितांकडून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं मिळतं, ते म्हणजे आपल्यावरती किती जरी मोठी जबाबदारी आली तरी ती आपण प्रामाणिकपणे पार पाडायची. कुठल्याही जबाबदारीला कधीही कमी लेखायचं नाही. तिला प्रामाणिकपणाने अगदी प्रबळ इच्छाशक्तीने जर आपण पार पाडलं तर ते स्वप्न पूर्ण होतं आणि ती जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडली जाते. आपल्या आयुष्यामध्ये कुठलंही आपलं स्वप्न असलं ना तरी त्याला पूर्ण करण्याची जिद्द ठेवायची. आणि आपण एक गृहिणी असलो, एक साधारणशी महिला असलो तरी काही ना काही करत राहायचं, शांत बसायचं नाही, छोट्या छोट्या गोष्टींमधून खचून जायचं नाही. हे सरितांच्या वागण्यातून किंवा सरितांच्या स्वप्नांमधून आपल्याला दिसून येतं. आज सरिताज रेसिपीचा प्रवास जवळजवळ 25 वर्षाचा आहे. या प्रत्येक प्रवासामध्ये त्या सांगतात की मी खूप काही करून दाखवलेलं आहे. जरी त्यांचा चॅनल आत्ता गेल्या काही वर्षांपूर्वी चालू झाला असेल तरी सरिताज किचनची परंपरा ही गेल्या 25 वर्षापासूनची आहे असं त्या सांगतात. त्यांचं आता लाकडी घाण्याचं तेल ही उत्पादनं पण खूप प्रसिद्ध व्हायला लागलेली आहे. त्यांच्या प्रत्येक प्रवासाला आपल्या सगळ्यांकडून खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्याकडून आपण खूप जास्त प्रेरणा घेऊन आपली स्वतःची स्वप्न सुद्धा पूर्ण करावीत अशी माझी इच्छा आहे. आज तुम्हाला सरिताचा प्रवास कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि त्यांच्याकडून तुम्हाला काय प्रेरणा मिळाली हेही मला कमेंट करून सांगा. माझ्या पुढच्या व्हिडिओसाठी माझी वाट पाहत राहा. एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.